नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता आम्ही आलेलो आहे कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शन करण्यासाठी, महालक्ष्मी मंदिरात. बस सर्व चाललोय आता आपण दर्शनासाठी. पाठी पण अर्धी माणसं आहेत, अर्धे पुढे चाललेत. मी पण इथे पहिल्यांदाच येतो दर्शनासाठी. तर मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत पाच पन्नास झालेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे आपला हा व्हिडिओ कंटिन्यू आहे, फक्त पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल, आपण गेलो होतो बालूमामाच्या दर्शनासाठी, नंतर गेलो होतो इकडे कणेरी मठावरती गेलो होतो आणि हा आता तिसरा व्हिडिओ आहे महालक्ष्मी मंदिरात आपण चाललो दर्शनासाठी.
मार्केट बघायचं होतं, दोन्ही साईडचं मार्केट बघायचं.
मम्मी कुठे गेली?
मम्मी काय माहिती.
अगोदर पुढे वाटतं, पुढे होती.
दे ताई जोगवा देऊन जावा.
हा
ताई देऊन जावा ग ताई.
हा हे शांत.
चंद्रेचा
दर्शन घ्यायला
ओटीपी काय घेत ना का?
हम्म
नाही, आम्हाला
म्हटलं ओटीपी काय घेत नाही ती लोक. अरे आपण रांगेत उभा राहायला गर्दी असते, तर बाहेरूनच पाय पडून जाणार ना.
बाचाबाची झाली, मी रितसरच जाणार. तुम्ही आहे तुमच्या जे पैसेवाले किंवा तुम्ही त्या लेवलचे, त्या आपल्याला काय देणं घेणं नाही, आपलं सर्व सेम.
म्हणजे
सगळे एवढे मुलं आपल्याला सगळे.
चप्पल काढायचे ते बघ. हम्म? हम्म. चला मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे दर्शनासाठी.
अरे रोहिणी राहिली, बाकी गेली कुठे?
आपलेच लोक आहेत जा.
पाया पडलं, पाया पडलं ना, पाया पडलं.
इकडे नाही वर. नाही जायचं आजी मंदिर वरती ना त्या आजी मंदिर वरती.
जायचं रे, इकडं जायचंय.
मला नाही यायला येत. पुढे आपण जायचं आता.
खूप सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो महालक्ष्मीचं कोल्हापूरचं.
देवबाप्पाचं घर बघ.
खूप सुंदर असं मित्रांनो मंदिर आहे. कॅमेरा अलाउड आहे की काय माहीत नाही, त्यामुळे मी आता बंद करून ठेवतो कॅमेरा. नंतर भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. लाइटिंग मस्त आहे ना अभि? मित्रांनो मंदिर बघू शकता, एकदम सुंदर असं मंदिर दिसतंय. कलश वगैरे सर्व काय एकदम अप्रतिम, एक नंबर. आणि आत्ता वाजलेले आहेत सव्वा सहा मित्रांनो झालेले आहेत. आणि हे आहे कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर. बाकी आतमध्ये अलाउड नव्हता वाटतं कॅमेरा, तर त्यामुळं मग मी बंदच करून ठेवला कॅमेरा.
पाण्याची बाटली कोणच्याकडे आहे? तुझ्याकडे? मी म्हटलं बॅग टाकली त्याच्यात.
तर मित्रांनो दर्शन वगैरे खूप चांगल्या तऱ्हेने झालेलं आहे आणि आपण आता बाहेर आलेलो आहोत.
वहिनी आणि मी दोघी पण आणि.
या मित्रांनो दर्शनासाठी या कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शन करण्यासाठी नक्की या. मित्रांनो दर्शन वगैरे झालेलं आहे महालक्ष्मीचं कोल्हापूरच्या. आणि एक गडबड पण झाली थोडी की आम्ही रस्ता वगैरे थोडा गडबड केला. गेट नंबर आहे ना, चुकीच्या गेट नंबरने बाहेर पडलो, त्यामुळे थोडासा लेट पण झाला. तर मित्रांनो महालक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे कोल्हापूरची महालक्ष्मी मंदिराचं. खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालं. तुम्ही पण मित्रांनो या दर्शनासाठी आणि दर्शनाचा लाभ घ्या. आणि खूप मस्त मंदिर आहे, छान असं मंदिर आहे एकदम. आणि आता आम्ही निघतोय, दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.